नमस्कार मित्रांनो, आज वाटेगावमध्ये जे सर्वांची इच्छा होती दोन देव एकत्र यावं, आपला मोठा लक्ष्य आणि बकासूर. मित्रांनो, खूप लक्षानं काळ गाजवला होता आणि आत्ता 2 दिवसापूर्वीच आपण दर्शन घेऊन गेलो होतं आणि खूप जणांनी आपल्याला कमेंटवर कळवलं होतं की आपला देव बकासूर लवकर भेटीपाशी गेला पाहिजे. आणि आज खरोखर सर्वांच्या फॅनसाठी आणि सर्वांची इच्छा मामांनी, मोहिल शेटनी, रणजित सरांनी, वैभवनी आणि खरोखर गोरेभाऊनी पूर्ण केली. आज आहेत मामा. आज आपण 2 दिवसापूर्वीच येऊन गेलो होतो की आणि बकासुरा आपला मोठा लक्ष सुजगावला जाणार होता, पण काही अडचणीमुळं आपला लक्ष गेला नाही, पण आपला देव आज गोट्यावर आला.
त्या दिवशीच मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मामांचा फोन आला होता, पण बैलाची परिस्थितीत नाही तिकडे न्यायची. आमची आमची मस्त इच्छा होती तिथं बैल न्यायचा पुण्यात, पण बैलाचीच परिस्थिती नाही, त्यामुळं आम्ही मामाशी म्हटलं तुम्ही तिथं बैल घेऊन या, तो बैल काय तिथनं गाडीतनं येऊ शकत नाही तिथंवर.
आज गोट्यावर आपल्या देवाचं दर्शन झाल्यानंतर काय आनंद वाटतोय?
आनंदच आहे की असला बैल आपल्या गोट्यावर आला म्हणजे आपलं बी भाग्य आहे आणि बैलाचं बी भाग्य आहे.
आत्ता खरोखर म्हणजे ज्या काळात जेव्हा लाईव्हनुसार नव्हतं काय नव्हतं, तरी पण आज मोठ्या लक्षाचं अखंड 14 देशात नाव घेतलं जातं. आणि खरोखर त्यानंतर ज्या आपला बकासूर 12वा हिंद केसरी नावा किताब केला, काय ही जोडी जर त्या काळात जर पळली असती आणि आत्ता जर पळली असती काय दिसलं असतं?
त्या टायमाला दोन्ही बैल तरणी असती तरी गटाला कोण झोपणार नाही, सेमीला कोण झोपणार नाही, फायनललाच गाड्यात गाडी पळाली असती.
आत्ता तरी क्षण बघतास तुम्ही, काही काही वेळी बकासूरच्या गटात, देवाच्या गटात गाडी कोण झोपत नाही.
होय.
तेव्हा काळात लक्षाच्या गाडी गटात कसं होतं?
तेव्हा बी गाडी कोण झोपेत नव्हतंच, म्हणजे फसूनच एखाद्या गाड्या हाणायची लक्ष या गटात, नाही तर चांगल्या कोण गाड्या झोपेत नव्हतं. मग हे बारीक सारीक आपलं झोपायची आणि जायची.
आज आपण मामाकडे जाऊया. मामा नमस्कार.
नमस्कार.
आज गोट्याव समक्ष मी आज दोन बैलांचं दर्शन झालं आणि कसं नियोजन झालं होतं?
नाही, नियोजन आपलं लय दिवसापासून चाललंच होतं, आपल्याला आमचं दर्शन घ्यायचं होतं, पण आम्हाला पण देवाचं दर्शन घ्यायचं होतं, पण आज ते वेग जुळून आला, दोन्ही बैल एका शेजारी आले.
म्हणजे खूप जणांची इच्छा होती, आता सुजगावकरांची खूप इच्छा होती की मोठा लक्ष आपल्या गावामध्ये यायचं, पण काही अडचणीमुळे त्याला, पण आज तुम्ही सर्वात मोठं मन केलं, आज आपल्या देवाला लक्षाच्या गोट्यावर आणलं. म्हणजे कसं वाटते आज लक्षाला बघून?
आमची जी इच्छा होती मोठ्या लक्षाला भेटायची, लोकांचे प्रेक्षक लोकांची तर भरपूर होती, पण आमची स्वतःची बी मोठ्या लक्षाला भेटायची इच्छा होती.
आज जर ही गाडी पळली असती मामा तर काय वेगळं क्षण आपल्याला बघायला भेटलं असतं?
नाही, आता इतिहासच झाला असता. ते काय सांगून नाही, पण नशिबाने एकत्र पळाले नाही तर इतिहासच झाला असता, सांगून आता काही.
आज बघूया, आपण लय गोष्ट घेणार नाही का तर बैलाला उभा राहायला येत नाही. मोबाईलचे एक दोन शब्द जाणून घेऊया.
मोहिल शेठ, कसा वाटतंय की आज लक्षाला तुमची बी इच्छा खूप होती लक्षाला भेटायची, आज लक्ष खरोखर तुमच्या समोर आहे, काय बघून आनंद होतोय?
नाही, खूप वेळा त्याला फोनमध्ये बघितलं, समोर बघायची इच्छा होती, आज पूर्ण झाली, आनंद वाटतो. बकासूरच्या आधी ज्याला देव मानलं जायचं त्या मोठ्या लक्षाला आज बघून त्याचं दर्शन घेऊन खूप आनंद वाटला.
का तर जे लक्षानं काळ गाजवला आहे तसाच सेम आपला देव बकासूर पण आता काळ गाजवतोय. का तर सर्वांची इच्छा असते की माझा बैल बी असा दावणीला यावा आणि खरोखर ही दोन बैलांनी अख्खं महाराष्ट्रामध्ये नाव केले. जेव्हा व्हिडिओ माध्यम बघता लक्ष पाहताना कसा आनंद होत होता?
नाही, तेव्हा आम्ही बघायचो नाही का, एवढा अंतराने बैल पळतोय, आपला बी बैल एखादा त्याच्या गाड्यात पळावा नाही का, तो वाटायचं. पण त्याच्यानंतर शेवटी ह्या वाघाने महाराष्ट्रात पूर्ण नाव करून नाही का सगळ्या इच्छा पूर्ण केल्या.
मोहिल शेठ, आता आपण प्रत्येक मैदानात जातोय, आपल्या आता देवाची म्हणजे खरोखर इच्छा होती आणि खरोखर म्हणजे सर्व फॅन असो, बकासूर फॅन असो, लक्षाचे फॅन असो, मित्रांनो प्रचंड गर्दी होत असते या दोन नंदीसनी बघण्यासाठी. आणि खरोखर जी सुसगावकरांनी जे मोहिल शेठचं पॉवर असतो ना, आज आपल्यासमोर आहेत दादा. दादा संगड दोन शब्द. दादा, काय सांगशील, आज जोडी एकत्र आली आणि खरोखर सर्वांची इच्छा होती?
खरं तर हा आनंदाचा क्षण आहे, कारण की लक्ष्या परत या महाराष्ट्रात होणे नाही, कारण की अतिशय स्पीडचा बैल आणि त्या काळात जर मीडिया आणि यूट्यूब वगैरे असतं ना, तर त्याच काळामध्ये बैलगाडी क्षेत्राला ग्लॅमर वाढलं असतं, म्हणजे बैलगाडी क्षेत्र अजून पुढे गेलं असतं. म्हणजे लक्षाच्या काळात जर यूट्यूब वगैरे असतं तर लक्ष्या एवढा प्रसिद्ध बैल आणि महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध काय एवढं कायच नसतं. म्हणजे एवढ्या स्पीडचा बैल लक्षात, ज्यावेळेस तो पळत होता सेमीला वगैरे आम्ही व्हिडिओ बघतो, गाड्यामध्येच असायच्या. आता टाकाटाकी चार बोटात प्रत्येक बैल मला मला म्हणतो माझी लागली तुझी लागली, पण लक्षाच्या काळात तसं काय नव्हतं, बैल निम्म्यातच गाड्या ठेवायचा.
मित्रांनो, खूप बरं वाटलं की आज दोन बैल एकत्र अख्ख्या महाराष्ट्राच्या आनंद नाव होणं होतेले नाही होते. मित्रांनो, खरोखरच आज परमेश्वरांनी आज घडीला जसं सुसगाव गाव हे मोठं केलं आणि वाटेगाव लक्षाने मोठं केलं. खरोखर इथून पुढं प्रत्येक दावणीला असा बैल व्हावा ही प्रार्थना करतो आणि आपले दोन शब्द म्हणतो. धन्यवाद.